सज्जनगड समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या परळीचा किल्ला, महाराष्ट्राचा जो कणखर राखड सह्याद्री आहे, त्यावर शंभू महादेव नावा नावाचे उपरांग आहे. त्याच डोंगररांगाला खेटून आहे उरमोडी अर्थात उर्वशी दरीचं खोरं आणि त्या नदीच्या खोऱ्यात बिलगून बसलाय सज्जनगड, साक्षात राजधानीचा प्रदेश. समोर स्वराज्याची चौथी राजधानी असलेला अजिंक्यतारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांसह संभाजी महाराज संभाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापा परिसरात सर्वाधिक पडल्या, त्या साताऱ्याची शान असा सज्जनगड. नमस्कार मंडळी, अकरा मारुतींचा सहवास ज्या ठिकाणी लाभतो अशा परळीच्या किल्ल्यावर अर्थात सज्जनगडावर सर्वांचं स्वागत करतो. खरं तर काही किल्ले स्थापत्यकलेने समृद्ध असतात, जिथे दाखवण्यासाठी खूप काही असतं. आज आपण पाहणार आहोत असा किल्ला जिथून समर्थ रामदास स्वामींनी आपल्या शिवरायांना निश्चयाचा महामेर, भूतजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी या सामर्थ्यशाली शब्दांनी संबोधलं. गडाच्या पायथ्यापासून तुम्ही गडाची चढाई सुरू करता. गडावरील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज या दरवाजापर्यंत पोहोचण्यापूर्वी तुम्हाला दुतर्फा समर्थ रामदास स्वामी रामदास स्वामींनी स्थापित केलेल्या अकरा मारुतीं अकरा मारुतींची प्रतिकृती पाहायला मिळते. या अकरा मारुतींचं दर्शन घेऊन आपण पोहोचतो छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराकडे. तिथून काहीच अंतरावर आहे पूर्वाभिमुख समर्थद्वार. हे दोन्ही दरवाजे आजही रात्री दहा वाजता बंद केले जातात. समर्थ द्वाराने गडावर प्रवेश करते झाल्यावर उज उजवीकडे गडावरील बहुतांश वास्तू आहेत. तिकडे जाण्यापूर्वी डावीकडील प्र परिसर नजरेखाली घालून घ्यावा. मित्रांनो, आपण फिरतोय सज्जनगड. तुम्ही सज्जनगडावर सगळीकडे फिरा, पण काळजी घ्या. काही जण पर्यटक असे असतात की जे कड्यावरती येतात आणि पार टोकावरती उभं राहतात. इथं जर तुम्ही पाहिला उभं राहिल ना, एक दोन मिनिटानंतर असं चकारतंय. काही जण उपाशी पण असतात, त्यामुळे इथे हे खोल दाखव, खोल दाखव.
इथून जर चुकून चक्कर आली आणि तुम्ही खाली पडला तर काय होईल याचा आपण विचारसुद्धा करत नाही करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही फिरताय सज्जनगडावर, फिरत असताना काळजी घ्या आणि जास्त गाड्यावरती टोकावरती येऊ नका आणि मन मनसोक्त सज्जनगड फिरा, आनंद घ्या. मागणी का नाही. आपण पाहणार आहोत श्री समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले अंगलाई देवीचं मंदिर. ही देवीची मूर्ती समर्थांना चाफळ येथील राममूर्तीसोबत अंगापूरच्या डोहात सापडली होती. या मंदिरासमोर समोरच ढालकाठीची जागा आहे. सध्या आपण आहोत अंगलाई देवी मंदिरात. तर मंदिर कसं आहे चला आपण पाहूया.
पाहू शकता हे कासव आहे.
नाव दाखवा दिसतं.
या.
आम्हीच ते दोन युट्यूबर, मी आणि हा कॅमेरामॅन सज्जनगडाला.
बघा, जो सांगत आहे तोच बघा किती कडेला उभा राहिलेला आहे. तर तुम्ही काही म्हणू शकता या यूट्यूब चॅनल चालवणाऱ्याला?
काळजी जाऊ नका. अर्धा तास बाहेर दिसला.
हम्म.